नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण संत जनाबाई आणि पांडुरंगाचा अतिशय सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारा असा अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला, पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला, पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. जाई मोगरा सुगंध फुले हार बनविला, जाई मोगरा सुगंधी फुले हार बनविला. भाव भक्ती टाकुनी त्यात बुक्का वाहिला, भाव भक्ती टाकुनी त्यात बुक्का वाहिला. जाई मोगरा सुगंधी फुले हार बनविला, भाव भक्ती टाकुनी त्यात बुक्का वाहिला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला, पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला, पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पंचपक्वान्न ताट वाढुनी नैवेद्य केला, धूप दीप कापूर जाळुनी भोग लाविला. धूप दीप कापूर जाळुनी भोग लाविला. पंचपक्वान्न ताट वाढुनी नैवेद्य केला, धूप दीप कापूर जाळुनी भोग लाविला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला, जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला.
लवंग वेलदोडे चिकनी सुपारी चुना सुगंधित. लवंग वेलदोडे चिकनी सुपारी चुना सुगंधित. पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला. पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला. लवंग वेलदोडे चिकनी सुपारी चुना सुगंधित. पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला. पाच पानाचा विडा केला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने जनाबाई प्रीत. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. पांडुरंगा चरणी तिने जोडिले हात. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. जनाबाईने पत्र पाठविले पंढरपुराला. पत्र पाहुनी आनंद झाला पांडुरंगाला. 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 असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.